गेल्या तीन दिवसांपासून मुंबईत पावसाची संततधार ही सुरू असूनही सोमवारी पावसाचा जोर हा कायम आहे. काल रात्रीपासून सुरू झालेला पाऊस काही केल्या थांबायचे नाव घेताना दिसत नाहीये आणि त्यामुळेच मुंबईतील कुर्ला, सायन, किंग सर्कल, हिंदमाता, अंधेरी, परळ यांसारख्या सखल भागांमध्ये आता पुन्हा एकदा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तीन दिवसांच्या सलग सुट्टीनंतर आज आठवड्याच्या पहिल्याच दिवशी चाकरमानी ऑफिसला जाण्यासाठी घरातून बाहेर पडले, मात्र मुसळधार पावसामुळे पहिल्याच दिवशी चाकरमान्यांना मनस्तापाची वेळ ही आली आहे. तसेच मुंबईत नुकताच रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. एकीकडे पावसाचे थैमान हे चालू असतानाच दुसरीकडे मात्र ट्रॅफिक देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात जाम झालेली आहे आणि त्यामुळेच रस्त्यावरील खड्डे देखील दिसून येत आहे. आणि याच संदर्भात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट amol matole यांनी स्वतः पाहणी केली आहे.
मी Vakola कलिना या पुलावरती उभा आहे. या ठिकाणी सकाळपासून लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत, ट्रॅफिक झालेलं आहे, पाऊस पडतोय. जवळजवळ इंटरनॅशनल एअरपोर्ट पर्यंत, आंतरराष्ट्रीय विमानतळापासून ह्या ब्रिज पासून तर त्या ठिकाणपर्यंत ट्रॅफिक लागलेलं आहे. जवळ तीन ते चार किलोमीटर रांग लागलेल्या आहेत. का लागलेल्या आहेत? या उड्डाण पुलावरती खड्ड्यांचं प्रचंड साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आपण जर पाहत असाल तर बघा, या खड्ड्यांमुळे गाड्या किती वेगाने आल्याने स्लो होतात. इथपासून ते खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे दाखव. सावकाश सावकाश सावकाश. हा बघा पडला, हे पोरगा इथे खड्ड्यामध्ये गेला. हे बघा खड्डे. इकडचे खड्डे दाखव, इकडचे, इकडचे दाखव, इकडचे, इथले खड्डे दाखव. हे बघा इकडे पुढे पुढे. हा एमएमआरडीचा नवीन ब्रिज बनवलेला आहे आणि त्या ब्रिजवरचं पाणी सगळं नागरिकांच्या गाड्यांवरती, अंगावरती पडतंय. अशा प्रकारे मुंबईकरांचा हा विकास आहे. विकासाच्या नावाने किती भ्रष्टाचार चालू आहे. हे बघा खड्डे. इकडे पुढे दाखव. चलो चलो रिक्षाला चलो. इथे दाखव. हे बघ खड्डे दाखव. इथे दाखव खड्डे. हे खड्डे दाखव. हे बघा सगळ्या बाईक अटकतात. तू असं असं आहे, असं दाखव. नाही नाही, खड्डा दिखा. हे खड्डे बघ, खड्डे दाखव खड्डे. हा एमएमआरडीचा ब्रिज आहे, इथे पाणी पडते. हे खड्डे.
खड्डे दाखव, हे खड्डे दाखव, हे खड्डे दाखव. हे बघ, हे खड्डे, हे बघ, हे बघ खड्डे बघा, बघ खड्डे. हे पाणी पडतं, धबधब्यावर पडतात. हे पाणी पडतं ब्रिजवर. हे बघ कसं पाणी पडतंय. इथपर्यंत पाऊस पडतोय, पाणी पडतंय ब्रिजवरून. हे खड्डे दाखवतात ना सगळे. इकडे खड्डे दाखव, इकडे खड्डे दाखव, कुठपर्यंत खड्डे आहेत? इकडे इकडे हे बघा खड्डे. बघ.